नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं ज्योती स्टोरी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण मनाविरुद्ध झालेला पुनर्विवाह या कथेचा भाग 3 पाहणार आहोत. या अगोदरचे भाग पाहिले नसतील तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा नक्की चेक करा. आपण मागील भागात पाहिलं की आर्याच्या आयुष्यातील अंधारात विहान नावाचा एक नवीन दीप प्रज्वलित झाला, जिथे भूतकाळाच्या जखमा तिला जगू देत नव्हत्या. तिने विहानच्या प्रेमळ शब्दांनी तिच्या मनात आशेचा नवा किरण उगवला. पण हा प्रवास इतका सोपा आहे का? भूतकाळाच्या सावल्या, समाजाचे टोमणे आणि नात्यातील कसोटी या सगळ्यांवर मात करून आर्या आणि विहानचं नातं खरंच मजबूत होईल का? चला तर मग सुरुवात करूया आजच्या भाग 3ला. सकाळचे किरण हळूहळू खोलीत पसरत होते, पण आर्याच्या मनात मात्र अजूनही रात्रच दाटून बसली होती. विहानने तिच्या हाताला धरून झोप घेतली होती आणि तो स्पर्श तिच्या मनाला एका विचित्र गारव्याचा अनुभव देत होता. तिने हळूच त्याच्याकडे पाहिलं. तो किती शांत झोपला होता, जणू त्याच्या आयुष्यात काहीही काळोख नाही. पण आर्याच्या मनात अजूनही भूतकाळाचे तुकडे होते, ज्यांनी तिला जखमी करून ठेवलं होतं. तिला प्रश्न पडला, मी खरंच या नात्याला स्वीकारू शकेन का? पण लगेचच मनात एक हळवा आवाज आला, विहान वेगळा आहे, तो मला कधीच तोडणार नाही. तिच्या नजरेतून नकळत अश्रू गळाले, पण ते दुःखाचे नव्हते, तर ते कृतज्ञतेचे होते. विहान अचानक डोळे उघडून बसला. त्याने पाहिलं की आर्या त्याच्याकडे पाहत आहे. तिच्या डोळ्यात चमकणारे अश्रू पाहून त्याने हलक्या आवाजात विचारलं, आर्या, रडतेस का? ती घाबरली. तिला उत्तर द्यावं कळेना, पण तिने हळूच डोकं हलवलं. विहानने तिचा चेहरा आपल्या हातात घेतला आणि म्हणाला, तुझे हे अश्रू आता मीच पुसणार आहे. आत्तापासून तू एकटी नाहीस. त्या शब्दांमध्ये इतका आधार होता की आर्याच्या मनातल्या भीतीचा एक छोटासा तुकडा वितळला. तिला पहिल्यांदा वाटलं की कुणीतरी तिला खरंच समजतंय. तरीही तिच्या मनातला संघर्ष अजूनही संपलेला नव्हता. ती सतत विचार करत होती, जर मी पुन्हा दुखावले गेले तर? जर त्याचा प्रेमळ चेहरा फक्त तात्पुरता असेल तर? तिच्या डोक्यात भूतकाळांचे आवाज घुमत होते, अपमान, टोमणे, जखमा. पण त्याचवेळी विहानचा कोमल स्पर्श तिला सांगत होता, मी तुझा भूतकाळ नाही, मी तुझं आज आहे. अशा द्वंद्वात तिचं मन सतत चालत होतं. ती जरी हसली तरी आतून तिचं हृदय अजूनही थरथरत होतं. त्या दिवशी दोघंही नाश्ता करत होते. आर्या शांत होती, पण विहान तिच्याकडे सतत पाहत होता. अचानक तो म्हणाला, आर्या, मला एक विचारायचं आहे. तुझ्या डोळ्यात अजूनही भीती का दिसते? तिचं हृदय धडधडलं. तिने डोळे खाली केले आणि हळू आवाजात म्हणाली, कारण मी माझं आयुष्य पुन्हा हरवायची भीती बाळगते. विहानने हळूच तिच्या हातावर हात ठेवला. तुझं आयुष्य हरवू देणार नाही, उलट मी तुला शोधायला मदत करीन. त्या वाक्यांनी तिच्या डोळ्यात हलकासा विश्वास चमकला, जरी तो अजून पूर्ण फुललेला नव्हता.
संध्याकाळी दोघेही बागेत बसले होते. वारा हलका वाहत होता. आर्याने नजरेला नजर दिली आणि म्हणाली, विहान, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तो शांतपणे मान हलवून म्हणाला, सांग ना. तिचा आवाज थरथरत होता. मी अजूनही तुझ्याजवळ मन मोकळं होऊ शकलेलं नाही. तुझ्यासोबत राहणं छान वाटतं, पण माझ्या मनात अजूनही भिंती आहेत. विहानने तिला मध्येच थांबवलं नाही. तो फक्त तिच्याकडे बघत राहिला. शेवटी तो म्हणाला, आर्या, त्या भिंती मी नाही तोडणार. त्या तू स्वतः पाडशील. मी फक्त वाट पाहीन. हे ऐकून तिचं मन नकळत हलकं झालं. रात्र वाढत गेली आणि दोघेही शांतपणे एकमेकांच्या शेजारी बसले होते. आर्या मनात विचार करत होती, मी खरंच या माणसाला न्याय देऊ शकते का, की माझं मन सदैव कैदेतच राहील? विहानने तिच्या विचारांना तोडत विचारलं, काही आठवते का तुला? आर्याने डोकं खाली करून उत्तर दिलं, हो, आठवणीतच मला त्रास देतात. तिच्या डोळ्यात वेदना होत्या. विहानने तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, त्या आठवणींनी तुला दुखावलं, पण त्या तुला सुंदर भविष्य घडण्यापासून थांबवू शकत नाहीत. त्या क्षणी आर्याच्या मनात पहिल्यांदाच आशेची हलकीशी ज्योत पेटली. दुसऱ्या दिवशी सकाळी विहान कामावर गेला होता. आर्या घरात ही एकटीच होती. तिच्या मनात सतत विहानचे शब्द घुमत होते. ती स्वयंपाकघरात काम करत असताना तिला नकळत हसू आलं. किती विचित्र आहे, मी ज्याला कधीच माझं मानलं नाही तोच आज माझ्या मनाला शांत करतोय. पण लगेचच तिच्या मनात एक आवाज आला, नाही, असं होऊ नये. पुन्हा कोणी तुला तोडेल तर? तिचं हृदय पुन्हा थरथरलं. पण विहानच्या प्रामाणिक चेहऱ्याची आठवण झाली की तिचं मन पुन्हा शांत होतं. संध्याकाळी विहान घरी आला तेव्हा आर्या दिवाणखान्यात बसलेली होती. तिच्या चेहऱ्यावर एक अनोखी चमक होती. विहानने विचारलं, काय झालं, आज हसतेस? आर्याने नकळत ओठांवर स्मित आणलं आणि म्हणाली, काही नाही, फक्त मन हलकं वाटतंय. विहानला तिचं उत्तर ऐकून अपार आनंद झाला. त्याने तिच्या डोळ्यात पाहून म्हटलं, हे हसू माझ्या आयुष्याचं सर्वात मोठं बक्षीस आहे. त्या क्षणी त्याच्या नजरा भिडल्या आणि शांततेतही एक नाजूक संवाद घडला. रात्री जेवताना विहानने हलक्या आवाजात विचारलं, आर्या, तुझं भविष्य तुला कसं हवंय? ती थोडा वेळ गप्प राहिली आणि मग उत्तर दिलं, भविष्य? मी त्याबद्दल कधी विचारच केला नाही. मला फक्त भीती नकोय. मला पुन्हा अपमान सहन करायचा नाही. विहानने तिच्या हातात चमचा ठेवून म्हटलं, मी वचन देतो, तुझ्या आयुष्यातील प्रत्येक दिवस तुझा आधार करणारा असेल. माझ्यासाठी तू फक्त पत्नी नाही, तर एक जीवलग आहेस. त्या शब्दांनी आर्याचं मन नकळत वितळलं. त्या रात्री दोघंही छतावर गेले होते. तारकांनी भरलेलं आकाश चमकत होतं. आर्या आकाशाकडे पाहत म्हणाली, माझ्या आयुष्यात इतका अंधार आहे की हे तारे मला परके वाटतात. विहान तिच्या शेजारी उभा राहून म्हणाला, तर मग मी तुझ्यासाठी एक तारा बनेन. जर बाकी तारे हरवले तरी मी कायम तुझ्या आकाशात चमकत राहीन. त्या रोमॅन्टिक वाक्याने आर्या स्तब्ध झाली. तिच्या चेहऱ्यावर नकळत लाज उमटली. तिचं हृदय धडधडू लागलं, पण तिने काही बोललं नाही. पुढील काही तासात, दिवसात त्यांचं आयुष्य हळूहळू बदलायला लागलं. आर्या विहानशी थोडं थोडं बोलू लागली. तिच्या चेहऱ्यावरचा ताण कमी होऊ लागला. पण जसं ती जवळ जायची तसाच भूतकाळाचा भेसूर चेहरा तिच्या समोर उभा राहायचा. एका रात्री ती घाबरून जागी झाली. घामाने तिचं अंग थरथरत होतं. विहानने तिला हलवून विचारलं, आर्या, काय झालं? ती रडत म्हणाली, माझं भूतकाळाचं स्वप्न आलं. विहानने तिला मिठीत घेतलं. घाबरू नकोस, मी इथे आहे. त्याच्या मिठीत आर्या थोडी शांत झाली. त्या मिठीत तिला एक विचित्र सुरक्षितता जाणवली. ती हळूहळू त्याच्या छातीवर डोकं ठेवून झोपली. विहान मात्र जागा होता. त्याच्या मनात फक्त एकच विचार होता, आर्या पुन्हा हसायला शिकली पाहिजे. तिचं भूतकाळाचं ओझं मी तिला विसरून दाखवेन. त्याने तिच्या केसांवर हात फिरवला आणि शांतपणे रात्रभर तिला सांभाळलं. त्या क्षणी त्यांचं प्रेम फक्त शब्दांपुरतं नव्हतं, तर ते कृतीत उतरलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आर्या थोडी हलकी वाटत होती. तिने आरशात स्वतःकडे पाहिलं. तिथे तिला तिच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा थोडासा आत्मविश्वास दिसला. तिने मनाशी विचार केला, कदाचित मी खरंच पुन्हा जगू शकेन. ती स्वयंपाकघरात गेली आणि पहिल्यांदा स्वतःहून विहानसाठी चहा बनवला. विहानने तो घेताना डोळ्यातून कृतज्ञतेचा आनंद झळकवला. हा माझ्या आयुष्यातला सर्वात खास चहा आहे, तो म्हणाला. आर्या नकळत हसली, पण जिथे हसू होतं तिथेच अजूनही भीती होती. त्या रात्री आर्याने मनाशी ठरवलं, मी आता विहानला माझं गुपित सांगायलाच हवं, नाहीतर तो माझ्याबद्दल सगळं चुकीचं समजेल. ती बराच वेळ त्याच्याजवळ बसली, पण शब्द तिच्या ओठांवर काही येत नव्हते. शेवटी ती उठली आणि खिडकीतून बाहेर पाहू लागली. चांदणं पसरलं होतं. तिने पुटपुटलं, देवा, मला धैर्य दे. जर विहानने मला नाकारलं तर मी तुटून जाईन. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने धाडस करून विहानला बोलवलं. तो तिच्यासमोर बसला. आर्या थरथरत म्हणाली, विहान, माझ्या पहिल्या लग्नात मला फक्त अपमान नाही तर एक गुपित आहे. मी तुला सांगायचं धाडस करत नाही. विहान शांत होता. त्याने तिला प्रोत्साहन देत म्हटलं, आर्या, जे काही आहे ते सांग, मी ऐकायला तयार आहे. तिच्या डोळ्यातून पाणी गळू लागलं. तिने हळू आवाजात पुटपुटलं, मी आई होऊ शकत नाही. त्या शब्दांनी खोलीत एक क्षणात शांतता पसरली. आर्याचं हृदय थरथरत होतं. तिला वाटलं, आता तो मला सोडून जाईल. ती डोळे मिटून बसली, पण विहानचा आवाज आला, आर्या, हेच गुपित होतं का? मग ऐक. माझं तुझ्यावरचं प्रेम मुलांवर नाही तर तुझ्यावर आहे. जर आपल्या वाट्याला अपत्य आलं नाही तरीही तू माझं पूर्ण आयुष्य आहेस. त्या शब्दांनी आर्याचा जीव हळवा झाला. तिने डोळे उघडले. त्याच्या डोळ्यात फक्त प्रामाणिकपणा दिसला. त्या क्षणी आर्या त्याच्या मिठीत शिरली. तिच्या डोळ्यातून कृतज्ञतेचे अश्रू वाहू लागले. ती म्हणाली, तू वेगळा आहेस विहान, तू माझं आयुष्य बदलतो आहेस. विहानने तिच्या केसातून हात फिरवत म्हटलं, मला फक्त तुझा हात धरून चालायचं आहे, बाकी काही महत्त्वाचं नाही. त्याच्या त्या जवळीकने दोघांचं मन पहिल्यांदा खरंच एकमेकांना स्पर्श करत होतं. पुढच्या काही दिवसात त्यांचं आयुष्य पूर्ण बदलायला लागलं. आर्या विहानच्या संगतीत आता मुक्तपणे हसायला लागली. घरभर तिच्या हास्याचा आवाज ऐकू आला. शेजारणीही म्हणू लागले, आर्या बदललीये, किती सुंदर दिसते. विहान मात्र शांत होता. त्याला माहीत होतं की हे हसू मिळवण्यासाठी तिने किती वादळं झेलली होती.
एके दिवशी विहानने आर्याला म्हटलं, चल तुला कुठेतरी घेऊन जातो. ती थोडी संकोचली पण तयार झाली. त्यांनी दूर एका डोंगरावर जाऊन सूर्यास्त पाहिला. आर्या त्या सौंदर्याने भारावली. ती म्हणाली, हे माझ्या आयुष्यातलं सर्वात सुंदर क्षण आहे. विहानने तिच्या कानात पुटपुटलं, माझ्यासाठी सुंदर क्षण म्हणजे तू. त्या क्षणी आर्या लाजून त्याच्याकडे पाहू लागली. तिच्या चेहऱ्यावरचे ते हास्य विहानच्या मनाला स्वर्गीय आनंद देऊन गेलं. पण जीवन इतकं सोपं नसतं. त्याच्या नात्यात जरी प्रेम वाढत होतं तरी बाहेरच्या जगाला हे मान्य नव्हतं. काही नातेवाईकांनी टोमणे मारायला सुरुवात केली. आर्या तर अपत्य देऊ शकत नाही, मग या लग्नाचा उपयोग काय? हे ऐकून आर्याचं मन पुन्हा तुटू लागलं. त्या रात्री विहानसमोर रडत म्हणाली, माझ्यामुळे तुला अपमान सहन करावा लागतोय. विहानने तिला घट्ट मिठीत घेतलं. लोक काहीही बोलत, माझं उत्तर कायम एकच असेल, तू माझी पत्नी आहेस, माझं जग आहेस. त्या शब्दांनी आर्याला पुन्हा आत्मविश्वास मिळाला. पण मनातला संघर्ष अजून संपलेला नव्हता. तिच्या डोळ्यात अजूनही भीती होती. एका रात्री ती विहानच्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाली, जर कधी तुझं मन बदललं तर? विहानने तिच्या ओठांवर बोट ठेवत म्हटलं, हा प्रश्न पुन्हा विचारू नकोस. माझं मन फक्त तुझं आहे. त्या रोमॅन्टिक क्षणी त्याच्या हृदयातली अंतरं वितळून गेली. पहिल्यांदाच आर्याने स्वतःहून विहानच्या मिठीत आपलं मन हरवून बसली. तिच्या मनातली भीती आता हळूहळू प्रेमात बदलत होती. ती त्याच्या डोळ्यात पाहून म्हणाली, मी पुन्हा जगायला शिकते तुझ्यामुळे. विहानने हलक्या आवाजात उत्तर दिलं, आणि मी पुन्हा प्रेम करायला शिकतोय तुझ्यामुळे. त्यांच्या या कबुलीच बाबाने नातं नव्या टप्प्यावर आलं होतं. पुढील काही आठवड्यात त्यांनी एकमेकांना ओळखायला सुरुवात केली. लहान सहान गोष्टी, आवडता रंग, आवडता प्राणी, बालपणीचे किस्से, सगळं त्यांनी एकमेकांशी शेअर केलं. आर्याला जाणवलं की विहान फक्त पती नाही तर एक जिवलग मित्रसुद्धा आहे. तिच्या चेहऱ्यावरचं हसू आता खऱ्या अर्थाने उमलू लागलं होतं. पण जिथे प्रेम असतं तिथे संघर्षही असतो. एके दिवशी विहानच्या नातेवाईकांनी उघडपणे घरात येऊन आर्याला अपमानित केलं. ते म्हणाले, आमच्या घराला वारस हवा, पण ही बाई अपत्य देऊ शकत नाही, मग या लग्नाचा काय फायदा? आर्याचे डोळे पाणवले. ती खोलीत पळून गेली. विहान मात्र ठाम उभा राहिला. त्यांनी रागाने उत्तर दिलं, तिला अपमानित करणं म्हणजे मला अपमानित करणं आहे. जर कुणाला हे नातं मान्य नसेल तर आमच्या घरात पाऊल टाकू नका. त्या क्षणी आर्याने दाराआडून हे ऐकलं आणि तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्या रात्री आर्या विहानच्या मिठीत शिरून रडली. पण त्या रडण्यात दुःख नव्हतं तर समाधान होतं. ती म्हणाली, मी देवाकडे रोज प्रार्थना करते की मला तुझ्यासारखा साथीदार मिळावा. मनाविरुद्ध झालेला हा पुनर्विवाह आता माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी देणगी ठरतो आहे. विहानने तिच्या कपाळावर हलकं चुंबन देत म्हटलं, ही फक्त सुरुवात आहे आर्या. आता आपल्या प्रेमाची कहाणी कोणीही थांबवू शकणार नाही. त्यांच्या डोळ्यातून उमटलेला तो विश्वास भविष्यातल्या संघर्षावर मात करण्याची ताकद देऊन गेला.
तर फ्रेंड्स, आता या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आर्याच्या मनातलं गुपित उघड झालं आणि विहानने ते नातं अजून घट्ट केलं. जिथे समाजाने त्यांना तोडण्याचा प्रयत्न केला, तिथे विहानने ठामपणे आर्याच्या सोबत उभं राहून तिच्या डोळ्यात आत्मविश्वासाची नवी ज्योत पेटवली. पण हा प्रवास इथंच थांबणार नाही, कारण खरी कसोटी अजून बाकी आहे. पुढच्या भागात होईल काय होईल आणि आर्याच्या आयुष्याचं नवं वादळ येणार आहे का, की विहानचं प्रेम तिला कायम सुरक्षित ठेवणार, हे जाणून घेण्यासाठी पुढील भाग पण नक्की बघा. मनाविरुद्ध पुनर्विवाह झालेला हा भाग 4 तुम्ही अजिबात पाहायला विसरू नका. जर तुम्हाला ही कहाणी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. भेटूया पुढील भाग 4मध्ये लवकरच.